तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचे अमेझिंग प्रॉडक्ट्स IndiaMARTवर कोण बघते आहे? आता कॅटलॉग व्ह्यूज सारख्या पॉवरफुल फीचरसोबत तुम्ही हे जाणून घेऊ शकाल की एक्झॅक्टली कोणत्या बायर्सने तुमचा कॅटलॉग किंवा स्पेसिफिक प्रॉडक्ट्स बघितले आहेत. कॅटलॉग व्ह्यूज तुम्हाला थेट त्या पोटेन्शियल कस्टमर्ससोबत कनेक्ट करते जे ऑलरेडी तुमच्या प्रॉडक्ट्समध्ये इंटरेस्टेड आहेत. इथे तुम्हाला बायरचे नाव, लोकेशन, त्यांना कोणत्या प्रॉडक्ट्समध्ये इंटरेस्ट आहे, त्यांचा फोन नंबर आणि ईमेल I D असे इम्पॉर्टंट डिटेल्स मिळतील आणि तुम्ही टाइम आणि लोकेशनच्या बेसिसवर सुद्धा फिल्टर करू शकता. तुम्ही इन्स्टंट मेसेज, आपली कॅटलॉग लिंक किंवा स्पेसिफिक प्रॉडक्ट सुद्धा पाठवू शकता. लक्षात ठेवा, तुम्ही या फीचरच्या थ्रू आपल्या उरलेल्या बायलीड बॅलन्सचा मॅक्सिमम फायदा उचलू शकता. कॅटलॉग व्ह्यू फीचरद्वारे काढलेल्या प्रत्येक बायर इन्फॉर्मेशनमध्ये एक बायलीड बॅलन्सचा यूज होतो. तर काय तुम्ही विंडो शॉपिंग करणाऱ्यांना कस्टमर्समध्ये बदलण्यासाठी तयार आहात? IndiaMART सोबत आजच तुमच्या बायर्सशी कनेक्ट करायला सुरुवात करा आणि तुमचा बिझनेस वाढवा.